नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आज आपण एक छानशी रेसिपी बनवणार आहोत, त्याचं नाव आहे कोळंबी बिर्याणी. सो मी आज ही कोळंबी घेऊन आली आहे अर्धा किलो. ती अशी छानपैकी आता तेलामध्ये एका पातेल्यामध्ये घेऊन परतून घ्यायची आहे. थोडंसं आपण तेल टाकून घेऊयात आता कोळंबी परतण्यासाठी. गरम जरा थोडंसं झालं तेल की आपण कोळंबी टाकूयात. हे तेल आपलं गरम झालेलं आहे, सो आपण याच्यामध्ये कोळंबी टाकूयात. तर ही मस्तपैकी जरा थोडंसं आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्याचप्रमाणे थोडंसं मीठ टाकूयात, म्हणजे कोळंबीला छान अशी सुंदर चव येते. परत सगळं मिक्स करून घेऊयात. आता हळद टाकली आणि मीठ टाकलं की या कोळंबीला पाणी सुटतं. झाकण ठेवून बारीक गॅसवर कोळंबी अशी छानपैकी वाफलून द्यायची आहे. मी आता झाकण ठेवते आणि गॅस बारीक करते. एक पाच मिनिटं वाफलून द्यायची कोळंबी. आता इकडे बिर्याणीसाठी मसाला तयार करूयात. तर कांदे घेतलेले आहेत एक किलो आणि टोमॅटो घेतलेले आहेत अर्धा किलो. तर ते आपण आता बारीक चिरून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण कांदा चिरून घेऊया. असा उभा कांदा चिरून घ्यायचा आहे बिर्याणीसाठी.
हा आपला उभा कांदा चिरून झालेला आहे. आता आपण टोमॅटो चिरूयात बारीक. हे आता आपले सगळे टोमॅटो चिरून झालेले आहेत बारीक एकदम. चला आता हे आपण परतून घेऊयात. आता ही कोळंबी छानपैकी अशी वाफलून झालेली आहे. तर आपण ही आता थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि बिर्याणीसाठी जो लागणारा मसाला आहे तो तयार करून घ्यायचा आहे. एक पातेलं घेऊया, गरम होऊ देत जरा पातेलं छानपैकी. छानपैकी पातेलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकूया. सर्वप्रथम आपल्या अंदाजानुसार तेल टाकून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट तयार केलेली आहे घरी, ती आता मी टाकते आहे. ही पेस्ट चांगली तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे बिर्याणीचा स्वाद असा छान येतो. त्या पेस्टला असा ब्राऊन कलर आला की आपण कांदा टाकायचा आहे. चांगला हलवून घ्यायचा आहे, कांदा मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्या कांद्याला असा ब्राऊन कलर येस तोपर्यंत कांदा छानसा परतून घ्यायचा आहे, पण तो मध्ये मध्ये असा हलवत राहायचा आहे कांदा. थोडा वेळ आपण झाकण ठेवूया, म्हणजे कांदा लवकर परतला जाईल. कांद्याला असा असा छानपैकी ब्राऊन कलर आलेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊयात. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे.
ह्याच्यात आपण हळद टाकायची आहे. झाकण ठेवूयात आपण. आता हे झाकण काढूयात. वाव, कांदा आणि टोमॅटो असं एक जीव झालेला आहे मस्तपैकी, मस्तच सुंदर. हे लाल तिखट आहे, हे सुहाना बिर्याणी मसाला. माझ्याकडे दोन प्रकारचे गरम मसाले आहेत आणि कांदा लसूण मसाला. आणून वरून टाकायची कोथिंबीर बारीक चिरलेली. चला सर्वप्रथम आपण थोडंसं लाल तिखट टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार तिखट टाकायचं आहे. हा सुहाना बिर्याणी मसाला टाकलेला आहे मी. हे माझ्याकडे दोन प्रकारचे गरम मसाले आहेत. कोणाला जास्त तिखट हवं असेल तर जास्त टाकावं, कोणाला कमी तिखट अशी बिर्याणी आवडत असेल तर कमी तिखट टाकावं. हा थोडासा कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे, मस्त चव लागते. परत मिश्रण सगळं एकजीव करून घेऊया. आता याच्यामध्ये थोडीशी बारीक कोथिंबीर आहे ती टाकून घ्यायची आहे. आता आपण जी कोळंबी वाफलून घेतली होती, ही कोळंबी जी वाफलून घेतली होती ती आता याच्यामध्ये टाकायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सगळा मसाला कोळंबीला लागला पाहिजे असं पूर्ण. थोड्या वेळ असं झाकण ठेवूयात जरा. इकडे आता थोडी राईची तयारी करूयात. मी बिर्याणीसाठी हा दावत तांदूळ घेते, दावत बिर्याणी बासमती राईस अखंड, खूप छान बिर्याणी होती याची. चला आता आपण फोडून ह्याचे तांदूळ नीट करून घेऊयात. हे पॅकेट एक किलोचं आहे, तर हा मी सगळा तांदूळ घेत आहे बिर्याणीसाठी. हा तांदूळ मी धुवून घेतलेला आहे. आता आपण हा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. चला परतून घेऊयात.
छानपैकी आपण बिर्याणीमध्ये तर गरम मसाला टाकलेलाच आहे, म्हणजे लवंग, दालचिनी, काळी मिरी त्याची एकत्र पूड करून टाकलेली आहे. पण बिर्याणी साधी आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी आपल्याला थोडंसं जरा फोडणी देण्यासाठी लवंग, काळी मिरी आणि तमालपत्र त्याचा वापर करायचा आहे. चला आपल्याला आता हे तापलेलं आहे, थोडंसं एक चमचा तेल तूप टाकायचं आहे, एक चमचा तूप टाकायचं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये गरम मसाल्याचं टाकून द्यायचे आहे, फोडणी द्यायची आहे. चला टाकूया. हे छानपैकी असे उमलून आले पाहिजेत. त्याचप्रमाणे आता तमालपत्रही टाकायचे आहेत. आता आपण हा धुवून घेतलेला राईस त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तो असं छानपैकी परतून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणत असाल की मी असं वेगळा तांदूळ का परतून घेतेय, डायरेक्ट असं मसाल्यामध्ये का नाही टाकत आहे मी? तर असं एक त्यातली मागची एक गंमत सांगायची म्हणजे आपण जर असं तांदूळ जर तुपामध्ये जर परतून घेतला गरम मस खडा मसाला टाकल्यानंतर, तर त्याला अशी बिर्याणीला छानशी अशी चव येते सुंदर, म्हणजे हॉटेलमध्ये जशी खातो त्याचप्रमाणे आपल्याला ती चव लागते बिर्याणीची. हे मस्तपैकी आपला राईस आहे ना असं परतून झालेला आहे. चला आपण आता तो बिर्याणीमध्ये टाकूया. गॅस प्रथम बंद करते. किती असा सुंदरसा स्वाद येतो आहे मस्त. हा हा, सगळं एकजीव झालेलं आहे सगळं. वाव. आता आपण हा राईस या बिर्याणीमध्ये टाकूयात. मी केलेली बिर्याणी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट कमेंटमध्ये सांगा मला. आवडली का नाही तुम्हाला नक्कीच सांगा. सोपी पद्धत आहे. आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये तांदूळ. वाव, ह्याला कलर पण इतका सुंदर आलेला आहे. जर कमी पडला असेल, अजून कलर वाटत नसेल, तुम्ही वरून सुद्धा मसाला ऍड केला तरी चालून जातो.
सो मी पहिल्यांदा थोडंसं गरम पाणी उकळून ठेवलं होतं, ते आता मी टाकत आहे. थोडं थोडं पाणी ऍड करत राहायचंय. कोळंबी वाफलताना थोडंसं मीठ टाकलं होतं, पण आता थोडं मीठ टाकावं लागेल कारण का आपण तांदूळ टाकलेला आहे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. चला आता झाकण ठेवूयात मित्रांनो, गॅस बारीक करूयात. थोडासा असा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेतलेला आहे चांगलं. आता परत आपण झाकण ठेवूयात. तर आपण झाकण ठेवूयात परत. चला आता बघूयात आपण राईस झालेला आहे की नाही. हलक्या हाताने असं बिर्याणी अशी सगळी मोकळी करून घ्यायची आहे. झालेलं आहे. सो आता आपण झाकण ठेवूयात आणि आता आपण दुसरीकडे तवा गॅसवर ठेवूयात. ह्याच्यासाठी ठेवायचा की जे आपले मसाले आहे बिर्याणीमध्ये ते असं छानपैकी मुरले पाहिजेत, स्वादिष्ट होते आणखीन बिर्याणी. तवा चांगला तापलेला आहे मस्तपैकी. आता आपण गॅस बारीक करूया आणि इकडे बिर्याणी पूर्ण तयार झालेली आहे मस्तपैकी. तर आपण हे पातेलं तव्यावर ठेवूयात आणि हे बारीक गॅसवरच ठेवायचं आहे. आणि हा डब्बा आहे जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते असं वाफ न जाऊन देण्यासाठी ठेवायचं आहे. आणि एक पंधरा मिनिटं आपण हे ठेवायचं आहे आणि नंतर गॅस बंद करून टाकायचा आहे. गॅस बंद करूयात आता. वाव, मस्त अशी छानशी वाफ जाताना दिसत आहे. सुंदर सुंदर वास येत आहे.
ही बिर्याणी छानपैकी अशी मस्त तयार झालेली आहे. त्याच्यासोबत आपल्याला असा कांदा घ्यायचा आहे खाण्यासाठी आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ग्रेव्ही कोळंबीची किंवा रायता तुम्ही तयार करू शकता. आता वरनं आपण असं कोथिंबीर टाकायची आहे. ही अशी सुंदर आपली कोळंबी बिर्याणी.